माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा राखीव मतदारसंघात यंदा अतिशय काटेकी टक्कर होत असून यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आमदार रामभाऊ सातपुते तर काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. प्रचाराचा जोरही वाढलेला असून दरम्यान हे दोन्ही एकमेकांचे विरोधक उमेदवार प्रथमच एकमेकांच्या समोर आले आणि निमित्त होतं ते म्हणजे गुढीपाडवा सणानिमित्त निघलेली शोभायात्रा. बाळेवेसमध्ये या शोभायात्रेचा शुभारंभ झाला असून त्यावेळी एका बाजूने राम सातपुते तर दुसऱ्या बाजूने प्रणिती शिंदे हे पूजेसाठी थांबून होते. पूजेनंतर शोभायात्रेला सुरुवात झाली. राम सातपुते हे मात्र अतिशय जोशात जो हिंदू की बात करेगा वही देश पे राज करेगा अशा जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांच्या बाजूने जय श्रीरामचा नारा जोरात गुंजला. यावेळी दोन्ही उमेदवारांनी शोभायात्रेत सहभाग नोंदवला तर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांनी महिलांसोबत फुगडी खेळली. तसेच अनेक महिलांनी त्यांच्यासमवेत सेल्फीही देखील काढली. यावेळी भाजप उमेदवार राम सातपुते मात्र आक्रमक घोषणाबाजी देताना दिसून आले.
पुढे पुढे घेऊ नका. एक मिनिट, एक मिनिट.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.